सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने पोलीस विभागाच्या वतीने एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपपोलीस अधीक्षक अतुल सबनीस यांच्यासह पोलीस विभागातील अधिकारी, कर्मचारी यांनी दौडमध्ये उत्साहात सहभाग घेतला. सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपले संपूर्ण आयुष्य हे देशाच्या एकतेसाठी वाहिले. त्यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सातारा पोलीस दलाच्या वतीने एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. या दौडमध्ये देशभक्तीपर विविध गाणी तसेच घोषणा, विविध फलक घेऊन एकता दौड ही पोलीस मुख्यालय, पोवाई नाका, पोलीस कवायत मैदान अशी काढण्यात आली, असे सांगून देशाच्या हितासाठी देशाची एकता खूप महत्त्वाची असल्याचेही पोलीस अधीक्षक दोशी यांनी यावेळी सांगितले.
पोलीस दलातर्फे रन फॉर युनिटीचं आयोजन केलेलं आहे. राष्ट्रीय स्तरावर ही योजना झालेली आहे. काय सांगाल?
सरदार वल्लभभाई पटेल, देशाचे पहिले गृहमंत्री, यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज सातारा जिल्हा पोलीस दलांतर्फे आणि सर्वच पोलीस स्टेशन स्तरावर आम्ही Run for Unity, Walk for Unity आणि बँड डिस्प्ले, ज्याच्यात देशभक्तीपर गीतं होतील, या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचा मुख्य उद्देश हा ज्या ज्या मिशननी सरदार वल्लभभाई पटेलने देशाच्या एकतेकरता अखंड आपलं आयुष्य वाहिलं, तोच संदेश सर्व जनतेला द्यावा. देशाची एकात्मता ही किती महत्त्वाची आहे, या निमित्ताने लोकांना त्याची आठवण व्हावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याला नागरिकांनी, पोलीस फॅमिलीज, पोलीस, पत्रकार सगळ्यांनी फार चांगला सहभाग दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.